Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कबनूरमध्ये फळ विक्रेत्यावर कट्टरने खुनी हल्ला, हल्लेखोर स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर. कबनूर ओढ्यानजीक रविवारी सायंकाळी पाचच्या सुमारास एका फळ विक्रेत्यावर कट्टरसारख्या धारदार शस्त्राने खुनी खुनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात संजय बाबू बागेवाडी, वय बावन्न, राहणार तांबेमाळ हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला झाल्यानंतर संशयित आरोपी गजानंद शिवलिंग मनवे, वय पन्नास, राहणार खनभाग, सांगली हा स्वतः गावभाग पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संजय बागेवाडी हे व्यंकटराव हायस्कूल परिसरात फळ विक्री करत असून रविवारी दुपारी त्यांनी मुलास दुकानावर ठेवले व स्वतः दुचाकीवरून कबनूरकडे गेले होते. कबनूर ओढ्यानजीक त्यांच्यावर धारदार कट्टरसारख्या शस्त्राने हल्ला करण्यात आला. डोक्यात व दंडावर गंभीर जखमा झाल्यानंतरही बागेवाडी यांनी मोपेड चालवत स्वतः आयजीएम रुग्णालय गाठले. मात्र अधिक रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी कोल्हापुरात हलवण्यात आले. हल्ल्यानंतर गजानन मनवे हा स्वतः पोलिसांकडे हजर झाला. प्राथमिक चौकशीत त्याने बागेवाडी यांच्याशी वाद झाल्याने हल्ला केल्याचे कबूल केल्याचे समजते. गजानन मनवे हा सांगलीचा व्यावसायिक असून तो कोल्हापूरहून परतताना कबनूर येथे थांबलेला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.